पुणे नेत्रतज्ञ संघटनेच्या वतीनं 39व्या राष्ट्रीय नेत्रदान पंधरवड्यानिमित्त विशेष कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. या निमित्ताने विविध कार्यक्रम सुरू असून याचा समारोप रविवार 8 सप्टेंबर रोजी सकाळी 10 वाजता टिळक रस्त्यावरील न्यू इंग्लिश स्कूल टिळक रोड शाळेतील गणेश सभागृहात होणार आहे, अशी माहिती संघटनेच्या अध्यक्षा डॉक्टर राधिका परांजपे यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे. पत्रकार परिषदेला डॉक्टर अश्विनी मिसाळ, डॉक्टर वृषाली वरद व डॉक्टर समीर दातार उपस्थित होते. डॉक्टर राधिका परांजपे म्हणाल्या, नेत्रदान जणू जीवन प्रदान हा संदेश आम्ही या माध्यमातून देत आहोत. प्रमुख पाहुणे म्हणून एअर मार्शल भूषण गोखले हे या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत. कार्यक्रमामध्ये नेत्रदान केलेल्या व्यक्तींच्या नातेवाईकांचे मनोगत, नेत्रदानातून दृष्टी प्राप्त झालेल्या लाभार्थ्यांचे मनोगत, दृष्टीहीन व्यक्तींकरता केलेल्या उपक्रमांची ओळख आदी विषयांचा समावेश आहे. तसेच नेत्रदान जनजागृतीपर डॉक्टर भक्ती दातार यांचे गायन व अमित गोडबोले यांचे नृत्य सादरीकरण होणार आहे. नेत्रदान जनजागृतीसाठी डॉक्टर समीर दातार यांनी दिग्दर्शित केलेल्या लघुपटाचे प्रक्षेपण होणार असून तो यूट्यूब चॅनलवरती सर्वांकरता खुला केला जाणार आहे. नेत्रदान जनजागृतीसाठी घेतलेल्या चित्रकला स्पर्धेचे बक्षीस समारंभ देखील या ठिकाणी होणार आहे. नेत्रदानाविषयी जनजागृती करण्यासाठी, लोकांना यासाठी प्रोत्साहित करण्यासाठी आणि समाजात नेत्रदानाची संस्कृती निर्माण करण्यासाठी संघटना दरवर्षी विविध कार्यक्रम आयोजित करते. त्याचाच एक भाग म्हणून यावर्षी शाळांमध्ये नेत्रदानाच्या विषयावर आधारित चित्रकला स्पर्धेचे आयोजन केले. पिढीला नेत्रदानाचे महत्त्व शिकवणे हा या स्पर्धेमागील उद्देश होता. पुणे नेत्रतज्ञ संघटनेतील तज्ज्ञ डॉक्टर समीर दातार व डॉक्टर राहुल देशपांडे हे रेडिओ वाहिन्यांवरील चर्चासत्रात सहभागी झाले होते. या चर्चासत्रात नेत्रदानाची आवश्यकता, नेत्रदानाची प्रक्रिया तसेच नेत्रदानाबाबत असलेले गैरसमज याविषयी माहिती देण्यात आली. पंधरवड्याचा एक भाग म्हणून ज्येष्ठ गायिका आशा भोसले यांच्या 90व्या वाढदिवसानिमित्त झालेल्या परांजपे ऑप्टिकल्स प्रायोजित सर्व संगिनी यांच्या गायनांच्या कार्यक्रमांमध्ये 90 लोकांनी मरणोत्तर नेत्रदानाची प्रतिज्ञा घेतली व त्यांना नेत्र संघटनेच्या तज्ज्ञ डॉक्टर समीर दातार यांनी नेत्रदानाबद्दल पूर्ण माहितीही दिली. बीजे वैद्यकीय महाविद्यालयात कार्निया प्रत्यारोपण विषयावर वैद्यकीय विद्यार्थ्यांमध्ये वादविवाद स्पर्धा आयोजित करण्यात आली. ही स्पर्धा विद्यार्थ्यांना नेत्रदान आणि कॉर्नियल प्रत्यारोपणाच्या महत्त्वाच्या मुद्द्यांवर विचार करण्यास आणि त्यावर चर्चा करण्यास प्रवृत्त करणारी ठरली.
आधी माहिती होतं की नव्हतं ह्याविषयी पण काही त्यांचे नातेवाईक आपणाशी बोलणार आहेत. काही संस्था आहेत ज्या अंध व्यक्तींकरता विशेषतः काम करतात. म्हणजे एक बेदी मॅडम म्हणून आहेत, ज्या एका अंधशाळेच्या संचालिका आहेत आणि त्या जागृती स्कूलचे सगळे ट्रस्टी अंध आहेत. ते सगळे मिळून ती शाळा कशी चालवतात, त्याच्या मागचा हेतू काय, म्हणजे थोडक्यात अंधत्वाबद्दलची सकारात्मकता समाजामध्ये आणण्याकरता हा कार्यक्रम आहे. काही अंध मुलं आहेत जे विविध गोष्टी करतात, खूप चांगली चांगली गाणी म्हणतात ते. सो आपल्याला तिथं ते गाणी म्हणून दाखवतील की अंध असून सुद्धा त्यांना कशा गोष्टी जमू शकतात, हे त्याच्यामध्ये दाखवणार आहे आम्ही.